जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान जिल्हा परिषद सोलापूरचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या हस्ते डायरी व पेन देऊन करण्यात आला. याप्रसंगी श्री कोहिनकर यांनी जिल्हा परिषदेच्या प्रगतीमध्ये आपलाही उल्लेखनीय वाटा आहे, त्यामुळे याही पुढे चांगलं काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करावं असं आवाहन व जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनीही शुभेच्छा दिल्या. सर्व दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सोबत कोहिनकर यांनी चहा बिस्किट घेतले. या निमित्ताने साप्ताहिक सिद्धेश्वर टाइम्स यांच्या वतीने संपादक रमाकांत साळुंखे यांनी सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळी अंक सप्रेम भेट दिला. याप्रसंगी दिव्यांग कर्मचारी संघटनेचे सचिव लक्ष्मण वंजारी, हरीश मेत्रज, पिराजी सुरवसे, मुशीर कलादगी, मनोज राठोड, भीमाशंकर तेली, राम चव्हाण, आरती माढेकर, प्रज्ञा कुलकर्णी, वीरभद्र हिरजे, रामकृष्ण पाटील, शैलेश पाठक, जयंत पाटील, संजय सातपुते, अमित शहा, संतोष नीळ, पंकज वेद पाठक, रामकृष्ण पेरला, प्रताप चव्हाण, मनोज राऊत आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष तजमुल मुतवली यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर SP Mane यांनी केले, तर आभार प्रदर्शन पिराजी सुरवसे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्याध्यक्ष बसवराज दिंडोरे, सचिव विलास मसलकर, राकेश सोडी, श्रीशैल देशमुख, रफिक शेख, वर्षा अवधुर्ती, महानंदा कुंभार, विशाल घोगरे, रोहित घुले, श्रीधर कलशेट्टी, शिवाजी राठोड, संतोष शिंदे, अंबिका वाघमोडे, निर्मला राठोड, स्वाती स्वामी आदींनी परिश्रम घेतले.